बालवयातच आधुनिक पद्धतीने शेती हा बालकांच्या विकासाचा पाया आहे. सर्जेराव पाटील. बालवयातच आधुनिक पद्धतीने शेती हा बालकांच्या विकासाचा पाया आहे. त्यासाठी शेतीचं आधुनिक तंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे, तरच देश व्यावसायिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल व मुले भविष्यात आपल्या पायावर उभी राहतील, असं प्रतिपादन बिऊर केंद्राचे केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील यांनी केलं. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे शालेय परसबागेत फळभाज्या व पालेभाज्या लागवड कार्यक्रमात बोलत होते. यावेळी सरपंच प्रियंका पाटील म्हणाले की, विद्यार्थ्यांना कष्टाची सवय बालवयातच लागली तर ते कोणत्याही क्षेत्रात मागे राहणार नाहीत. त्यामुळे देश सुजलाम सुफलाम होण्यास मदत होईल. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश गायकवाड, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, पालक मयूर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी परसबागेत शेवगा, पपई, भेंडी, गवार, मिरची, वांगी, कोबी, टोमॅटो, फ्लॉवर, पावटा, घेवडा, मेथी, पालक, मुळा, काटेरी भेंडी, पोपळा, शेपू, कारले, दोडका, पडवळ, ढोबळी मिरची आदी फळभाज्या, पालेभाज्यांची लागवड मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी लोकसहभागातून ट्रॅक्टरने सरी सोडून सरीवर भाज्यांची लागवड करण्यात आली. विद्यार्थ्यांना गादी वाफे, सरी सोडणं, भाज्यांची लागवड आदींची माहिती देण्यात आली. यावेळी मारुती पाटील यांनी नांगरट करून दिली. मयूर पाटील यांनी इचरणी व सरी सोडून दिली. तर सर्व भाज्यांची रोपं व बियाणं 2000 रुपये किमतीचे वैभव कुंभार सर यांनी मोफत उपलब्ध करून दिली. यावेळी शिक्षिका गौरी गायकवाड, स्नेहल पाटील, स्वयंपाकी विमल माने, शीतल माने, मालन माने आदी पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. BBL मराठीसाठी प्रतिनिधी दिनेश हसबनीस, शिराळा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.